बोगस आहे, हे ओरिजिनल आदिवासी नाही. हे यांची अवकात आपण यायला दाखवली पाहिजे. जर आदिवासीच्या रक्ताचे असन, हे आज जे वेळ आलेली आहे आदिवासी समाजावर करतो, नेहमी मोर्चे करतो. आपले आमदार कधी आपल्याला साथ देत नाही. आपण सांस्कृतिक बोगस मस्त मलिंदा खात आहे आणि आपल्या आदिवासीचे पोरं बिचारे आंदोलन धरणे करत आहेत. नेहमी आपल्याला आश्वासन दिले जाते, आदेश दिला जातो. आपल्या आदिवासी गावाच्या शिवमध्ये पण यांना शिरू देणार नाही, एवढी ताकद आदिवासीच्या बच्चा बच्चामध्ये तयार करणे आपलं काम. बीजेपी सरकारचा आदिवासी एकता, आदिवासी एकता, एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. बोलो बिरसा, बोलो बोलो वीर बाबूराव शर्मा, वीरांगना राणी दुर्गावती की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपण जर पेटलो तर त्याला आपल्याला दाखवा लागल. हे जर पेटले आदिवासी तर यायले सालायले पेटवल्याशिवाय सोडणार नाही.
बिरसा मुंडा की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकरांचा महात्मा ज्योतिराव.
नाही, सरकारला जे आता मधात आश्वासन दिलं होतं सरकारने एकीच्या समाजाला की आम्ही एक अध्यादेश काढून तुम्ही आदिवासींचे जे धानगड आणि धनगरांचे एकच आहे अशी भूमिका मांडली होती. ॲक्च्युली ती काही भूमिका तशी नाही आहे. ती समाज आणि जात याच्यामध्ये वेगवेगळे फरक असताना सुद्धा कुठला अभ्यास न करता, निकष न करता, कायदे पंडितांचा सल्ला न घेता सरकार ही वेगळ्या भूमिकेने येत आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही राज्यातले सर्व आदिवासी वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही त्यांचा एक निषेध करण्यासाठी एकत्र आलो सर्व संघटना. आणि सरकारने जर आपली भूमिकेवर ठाम राहिलं तर आम्हीसुद्धा आमच्या भूमिकेवर ठाम आहे. जे निकषच होत नाही, जी काही संस्कृतीला ते येत आहे, त्याच्यामुळे आम्ही रस्त्यावरसुद्धा उतरल्याशिवाय मागे पुढे पाहणार. मग त्या आंदोलनाची तीव्रता कशी आली हे राज्य सरकारने त्यांची भूमिका पाहावी आणि ज्या काय पुढे काही जे काही संघ जे येतील, जे काही पुढे त्यांच्या याच्या निदर्शनात येईल त्याची जबाबदारी सरकारची राहील. आपल्या माध्यमातून सरकारला हीच भूमिका आम्ही मांडत आहोत.